Hello my beautiful people, कशा आहात तुम्ही? स्वस्थ असणार, मस्त असणार. युनिव्हर्सलजवळ हीच आमची प्रार्थना आहे. माय हिलिंग सेंटरकडून जे माझे वृषभ राशीचे जे आहेत फ्रेंड्स, त्यांच्यासाठी हे दोन हजार चोवीस येणारं वर्ष जे आहे सुख, शांती, समृद्धी, आरोग्य घेऊन येऊ द्या. नमस्कार, मी माय टॅरोट रीडिंगमधून आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. आपल्याला यावर्षी पण एक गिफ्ट स्वरूपामध्ये जे राशी भविष्य आहे ते मी आपल्यासाठी घेऊन आलेलं आहे. तर आजची आपली राशी आहे वृषभ राशी. तर वृषभ राशीसाठी मी जे आहेत माझे वृषभ राशीचे जे फ्रेंड्स आहेत, मी त्यांना रिक्वेस्ट करते की तुम्ही प्लीज माझ्याबरोबर कनेक्ट व्हा. दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आपल्यासाठी काय युनिव्हर्सलनं खजाना पाठवलेला आहे, काय पेटारा पाठवून दिलेला आहे, काय गुड न्यूज आपल्या लाईफमध्ये येणार आहेत, त्याचप्रमाणे आपल्या लाईफमध्ये काही अडचणी जर येणार असतील तर त्या कशा स्वरूपामध्ये येणार आहेत आणि आपण त्याला समोर कुठल्या पद्धतीनं जाऊ शकतो, हा ॲडवाईससुद्धा आपण युनिव्हर्सलला विचारणार आहोत. तर चला फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. वृषभ राशीची जी दोन हजार चोवीस या वर्षीचं जे काय आपल्याला युनिव्हर्सल पाठवून द्यायला लागलेलं आहे, कशा पद्धतीनं आपलं दोन हजार चोवीस हे वर्ष जाणार आहे, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, रिलेशनशिप, बिझनेस, करिअर, ज्या पण आपल्याला काही इथे मला गोष्टी दिसून येणार आहेत वृषभ राशीच्या माझ्या फ्रेंड्ससाठी, तर मी संपूर्णपणे ती एनर्जी आपल्यासाठी काय निघून येत आहे, ते कार्डची एनर्जी काय आपल्यासाठी निघून आलेली आहे, त्याप्रमाणे मी आपल्याला सांगणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला मी डिस्क्राईब करणार आहे. चला तर माझ्याबरोबर कनेक्ट व्हा. हे युनिव्हर्सल, माझे जे वृषभ राशीचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस या वर्षामध्ये तुम्ही काय पाठवून दिलेलं आहे त्यांना जरा प्लीज गाईडलाईन करा टॅरो कार्डच्या माध्यमातून. हे एंजल्स, प्लीज गाईडलाईन मी. आपण कार्ड शफल करून त्याच्यातून कुठल्या कुठल्या एनर्जी येत आहे ते आपण पाहूया. Thank you, thank you.
ओके गाईड्स, तर आपले एनर्जी इथे काढलेली आहे. व्हेरी गुड. फोर ऑफ कप्सची एनर्जी बॉटम ऑफ the डेकची निघून आलेली आहे. अतिविचार, अतिविचार, अतिविचार. जे आपण काही गोष्टी घडतायत त्या का घडतायत, त्या माझ्या बाबतीतच का घडतात, माझ्या बाबतीत असं का होतं, माझ्या बाबतीत तसं का होतं. ओव्हर थिंकिंग. थ्री ऑफ पेंटिकलची पहिली एनर्जी आपल्याला निघून आलेला आहे. किंग ऑफ कप्सची एनर्जी निघून आलेला आहे. टू ऑफ पेंटिकलची एनर्जी आपल्याला निघून आलेली आहे. हाय प्रिस्टेज पुन्हा एकदा इथे आपल्याला आलेली आहे. पेज ऑफ कप्सची एनर्जी पुन्हा एकदा निघून आलेली आहे. आपल्याकडे नाईन ऑफ सॉर्ड्सची एनर्जी निघून आलेली आहे. आपल्याकडे थ्री ऑफ सॉर्ड्सची एनर्जी निघून आलेली आहे. आपल्याकडे सिक्स ऑफ कप्सची एनर्जी निघून आलेली आहे. आपल्याकडे सिक्स ऑफ वँडची एनर्जी निघून आलेली आहे आणि आपल्याकडे सेवन ऑफ पेंटिकलची एनर्जी निघून आलेली आहे. इथे आपल्याला ज्या एनर्जी निघून आलेली आहेत त्या आपली एक थोडीशी मनस्थिती कशा पद्धतीची चाललेली आहे याच्याबद्दल आपल्याला वर्णन करायला आलेलं आहे. एक थ्री ऑफ सोर्डची आणि थ्री ऑफ पेंटिकलची जी माझ्याकडं फर्स्ट जी एनर्जी निघून आलेली आहे, मी इथे पहिला जे माझ्याकडं दिसत आहे की आपलं एक जे हार्ट आहे ते किती दुःखी झालेलं आहे, किती मानसिक यातनातून आपण चाललेले आहात. जवळच्या लोकांनीच आपल्या कशा पद्धतीची एक फसवणूक केलेली आहे, जवळच्या लोकांनीच आपल्याशी कशी गद्दारी केलेली आहे, जवळच्या लोकांनीच आपल्याला दुःख कसं दिलेलं आहे. लव्ह रिलेशनशिपमध्ये असाल तर आपलं ही ही एक हार्ट ब्रोकन कशा पद्धतीनं झालेलं आहे आणि एक जखमी, एक घायाळ हारणीप्रमाणे तुमचं एक मन जे तडफडायला लागलेलं आहे ती एनर्जी आपल्याला इथे दिसून यायला लागलेली आहे. त्याचप्रमाणे टू ऑफ पेंटिकलची जी एनर्जी आपल्याकडे जी निघून आलेली आहे, जो एक फायनान्शियल ज्या अडचणीला तुम्ही जे समोर चाललेला आहात आणि त्याच्यामध्ये जे एक चढ उतार चाललेला आहात आणि जे एक ह्याच्यामध्ये सुद्धा एक जे खच्चीकरण तुमचं व्हायला लागलेलं आहे, प्रत्येक गोष्ट मॅनेज करण्यासाठी जी एक तुम्हाला तारेवरची कसरत करावी लागत आहे, इथे आपल्याला त्या रिलेटेड एनर्जी निघून आलेली आहे. थ्री ऑफ पेंटिकल पण हीच एनर्जी सांगत आहे की जिथे पण तुम्ही एक सल्ला घ्यायला जाता, एक उपदेश घ्यायला जाता, भले ते मैत्रीच्या नात्यानं असेल, भले ते दोस्त दोस्तीच्या नात्यानं असेल, तुम्ही रिलेटिव्हच्या जवळ जात असाल, आणखीन पण ज्याच्या पण तुम्ही जवळ जात असाल, एखादा ॲडवाईज मागत असाल, तर त्यांच्या नजरेतून जो एक मानसिक आपला जो इन्सल्ट दिसत आहे तो इन्सल्ट आपल्याला जो सहन होत नाही आहे, ती एनर्जी आपल्याला इथे निघून आलेली आहे. थ्री ऑफ सॉर्टची एनर्जी आपल्याला निघून आलेली आहे आणि नाईन ऑफ सॉर्टची एनर्जी आपल्याला हे सांगत आहे, ह्या ज्या एक यातना तुमच्या मनाला ज्या व्हायला लागलेल्या आहेत आणि तुमच्यामुळं जे तुमचं एक अवतीभोवतीचं जे वातावरण आहे जे डिस्टर्ब व्हायला लागलेलं आहे त्याच्यानं तुम्ही इतके परेशान झालेले आहात, इतकं दुःखी झालेला आहात. ह्या यातना स्पष्टपणे आपल्याला ह्या तिन्ही एनर्जीमधून जे आहेत ते बाहेर आपल्याला निघ निघून आलेले आहेत. जी आपल्याला मला इथे एनर्जी वृषभ राशीच्या रिलेटेड जी निघून आलेलं आहे तेच मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करत आहे. आपल्या समोरच मी कार्ड याच्यातून काढून घेतलेले आहे, शफल केलेले आहेत आणि जे कार्ड आपल्याकडे युनिव्हर्सलनं पाठवून दिलेले आहे ह्याच्यावरून आपली एक मनोदशा इथे आपल्याला दिसून यायला लागलेली आहे. ही एक साधारणपणे तुमच्या लाईफमध्ये काय गोष्टी चाललेल्या आहेत या रिलेटेड आपल्याला इथं एनर्जी ही दिसत आहे. ओव्हर थिंकिंगमुळं जो एक दबाव जो तयार व्हायला लागलेला आहे त्यामुळं कुठल्याही कामामध्ये आपलं लक्ष लागत नाही, कुठं आपल्याला जायची इच्छा होत नाही. करिअरच्या पाठीमागं लागायचं म्हणलं तरी पण कुठे ना कुठे तर तिथं पण तुम्हाला एक ज्याप्रमाणे सक्सेस पाहिजे होता किंवा जी एक अपेक्षा तुम्ही करून जात होता त्या अपेक्षा आपली फुलफिल न झाल्यामुळं जे एक मानसिक ताण जो आहे तो खूप इथे आपल्याला पुन्हा एकदा वाढलेला दिसायला लागलेला आहे. म्हणजे आहे एक ते रिलेशनशिपचा हा तो प्रॉब्लेम तुमचा आहेच, त्याशिवाय फायनान्शियल जो प्रॉब्लेम चाललेला आहे तो पण इथे आपल्याला एक त्या स्वरूपामध्ये दिसत आहे. हाय प्रिस्टेजची आपल्याला ही एनर्जी दिसत आहे की जे लोक तुम्ही आपले म्हणत होता, जे आपले जवळचे म्हणत होता किंवा ज्याच्याशी एक सुखदुःखाच्या गोष्टी तुम्ही शेअर करत होता किंवा ज्या लोकांना तुम्ही अडीअडचणीच्या काळामध्ये ज्यांना हात देऊन जे मदत केलेली होती आणि त्याच लोकांनी पुन्हा तुमचा जो हात सोडलेला आहे, ज्यावेळेला तुम्हाला त्या लोकांची गरज होती, त्या सपोर्टची गरज होती, एक स्ट्रॉंग पिलर म्हणून त्या लोकांच्याकडे तुम्ही पाहत होता, पण त्या लोकांच्याकडनं तुम तुम्हाला ज्याप्रमाणे एक धोका इथं मिळालेला आहे थ्री ऑफ सॉर्टच्या एनर्जीवरनं जे मला दिसायला लागलेलं आहे, जो एक धोका मिळायला लागले मिळालेला आहे त्या धोक्यातून तुम्ही स्वतःला एक जे बिल्टअप करायला पाहिजे आहात तिथं पूर्णपणे कमी पडायला लागलेले आहात. याच्यामुळं झालेलं आहे काय, तर ही आपली जी दशा आहे त्याच्यानं पूर्णपणे एक आपलं एक थोडंसं फ्रस्ट्रेशनचे मोड, एक anxiety, over thinking, health issue related होणारा जो परिणाम आहे तो इथे आपल्याला दिसून यायला लागलेला आहे. पण इथं आपल्याला जी एक एनर्जी निघून आलेली आहे, ज्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत ते एक चक्र असतं, एक निसर्गाचं चक्र असतं. काही गोष्टी सुखाच्या असतात, काही गोष्टी दुःखाच्या असतात. तर सुखामध्ये माणसानं फार हुरळून जाऊ नये आणि दुःखामध्ये फार माणसानं डगमगून जाऊ नये, हे आपली काही जुनी लोकं सांगत होती. त्याचप्रमाणे युनिव्हर्सलनं सुद्धा आपल्या अँसेस्टरचा हा मेसेज आपल्यापर्यंत इथं पोचवायचा प्रयत्न केलेला आहे. इथं आपल्याला जी एक पॉझिटिव्ह एनर्जी निघून आलेली आहे, आतापर्यंत जे जे ज्या लोक, जे रिलेटिव्ह, ज्यांना कुणाला तुम्ही एक मदतीचा हात घेत होता पण ते तुमच्यापासून लांब चाललेले होते, तर इथे आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह न्यूज ही आहे. सिक्स ऑफ कप्स आणि सिक्स ऑफ वँडची जी एनर्जी आहे, आता आपण जे तुम्ही तुमचा हा जो विचार होता तर तो विचार ह्या दोन हजार चोवीस या वर्षामध्ये पूर्णपणे एक त्याच्या अपोजिट होणार आहे. निगेटिव्हमधून तो विचार तुमचा पॉझिटिव्ह होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये असे आणखी काही लोक तुम्हाला मिळत जाणार आहेत, भेटत जाणार आहेत, जे कुठं दूरचे असतील, लांबचे असतील किंवा जवळच्याच लोकांच्या बाबतीत जो तुम्हाला हा अनुभव आलेला होता, हे लोक असतील, कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं तुम्हाला हात देणार आहेत, तुम्हाला मदत करणार आहेत आणि तुमच्या ज्या काही एक अडचणी चाललेल्या होत्या त्या अडचणीतून बाहेर काढण्याचा ह्याच लोकांच्या थ्रू तुमचा मार्ग युनिव्हर्सलनं इथे मोकळा केलेला आहे. तर इथे आपल्याला सपोर्ट देण्यासाठी जे लोक येणार आहेत त्या रिलेटेड आपल्याला ही एनर्जी निघून आलेली आहे. किंग ऑफ कप आणि पेज ऑफ कपची एनर्जी निघून आलेली आहे. जर तुम्ही काय जॉबसाठी काय ट्राय करत असाल किंवा एज्युकेशनच्या करिअरसाठी किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची जर तयारी करत असाल तर इथे आपल्याला एक चांगल्या गुड न्यूजच्या स्वरूपामध्ये गोष्टी दोन हजार चोवीस या वर्षामध्ये मिळू शकतात. नॉलेजमध्ये थोडंसं अपडेट पाहिजे आहे. माहिती माहिती क्षेत्रामध्ये ज्या गोष्टी तुमच्या कमी पडायला लागलेल्या आहेत तर तिथं आपल्याला अभ्यास हाय प्रिस्टेज वाढवायला सांगायला लागलेली आहे. खूप साऱ्या अशा गोष्टी रहस्यमय तुमच्या जीवनामध्ये घडत जाणार आहेत की कदाचित तुम्हीसुद्धा सरप्राईज होऊन जाचाल की माझ्या जीवनामध्ये दोन हजार बावीस तेवीस या वर्षापर्यंत जी सायकल चाललेली होती तीच सायकल माझी पुढं चालणार आहे का, किंवा दोन हजार चोवीस हे वर्ष माझ्यासाठी त्याच पद्धतीचं घेऊन येणार आहे का, हा जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही त्या विचारातून बाहेर पडा. कारण इथे आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह मेसेज जो युनिव्हर्सलनं पाठवून दिलेला आहे तो हा मेसेज पाठवून दिलेला आहे की जे एक ते जेवढं स्वच्छ तुम्हाला गोष्टी सहन करायच्या होत्या तेवढ्या सहन केल्या. ज्या लोकांचे चेहरे तुम्हाला जे तुम्ही समजून चालला होता, जे ट्रस्ट ठेवून चाललेला होता, तर त्या लोकांचे चेहरे तुमच्या समोर आलेले आहेत. ह्या लोकांनी तुमच्या बिझनेसमध्ये जे एक तुमची अधोगती केलेली आहे किंवा तुमच्या रिलेशनशिपमध्ये ह्या लोकांनी जे अधोगती केलेलं आहे, थर्ड पार्टी याच्यामध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व झालेली आहे. ह्या थर्ड पार्टीनं येऊन तुमच्या जीवनाचा जे एक प्र एक प्रकार आहे पूर्णपणे जो रस्ताच पूर्ण निगेटिव्ह याच्याकडे घेऊन गेलेला आहे. तर हे लोक कोण आहे ते तुम्हाला यावर्षी समजणार आहे, कळणार आहे. त्या लोकांना तुम्ही दुधातली माशी ज्याप्रमाणे उचलून फेकू त्याप्रमाणे एक एक लोक आपण ओळखून त्यांना बाहेर काढणार आहेत आणि ती लोक बरोबर तुमच्या पुढे त्यांचा चेहरा उघडा होणार आहे. तर आपण ज्याप्रमाणे इथे एक खूप साऱ्या गोष्टीचा विचार करत आहात, तर इथे हे दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्यासाठी हे सांगायला लागलेलं आहे की एवढं ओव्हर थिंकिंग करायची गरज नाही. जे आपल्याला फार एकटं एकटं वाटायला लागलेलं आहे, जे आपल्याला असं वाटत आहे की कुठेतरी मॉंक होऊन बाहेर जाऊ किंवा कुठेतरी एक भटकांती अशा पद्धतीनं करू की ज ज्या दुनियामध्ये तुम्ही राहता त्या दुनियाकडून तुम्ही एक अपेक्षा केली होती आणि त्या दुनियाकडून तुम्हाला जे एक मिळालेली गोष्ट आहे ते तुमच्या पचनी पडत नाही, त्यामुळे तुम्हाला एक अलोननेस आलेला आहे, एकटं एकटं वाटत आहे, कुठेतरी मॉंक टाईप अशी एनर्जी यायला लागलेला आहे, कुठेतरी त्या पद्धतीने एकटं बाहेर पडण्याचं एक तुमच्या माइंडमध्ये एक थॉट चाललेला आहे. पण ह्या मेडिटेशनच्या माध्यमातून ज्या गोष्टी तुमच्या येणार आहेत त्याच्यातूनच तुम्हाला तुमचा जो इनर व्हॉइस जो आहे तो कळणार आहे. तर मेडिटेशनला थोडंसं इथे आपल्याला प्राधान्य द्यायला सांगायला लागलेलं आहे, कारण युनिव्हर्सल तुम्हाला जी एक सिक्स सेन्सच्या माध्यमातून तुमची एक जी जागृती करणार आहे किंवा तुम्हाला जे काही पॉझिटिव्ह संदेश देणार आहे, तुमच्या ड्रीमच्या स्वरूपामध्ये असू शकतात, तुमच्या मेडिटेशनच्या स्वरूपामध्ये असू शकतात. तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी आणि स्वतःचा ओरा पॉझिटिव्ह करण्यासाठी आपल्याला जी एनर्जी इथे निघून आलेली आहे की त्या रस्त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. कारण तुमची इथे जेव्हा माणसाच्या लाईफमध्ये खूप साऱ्या दुःखाचा डोंगर सगळा चालू होतो त्यावेळेला त्या माणसाच्या अवेकन यासाठी होत असते की त्याचं स्पिरिच्युअलिटी ग्रोथ जी आहे ती पूर्णपणे इन्करेज होत असते, पण आपण त्या गोष्टीला समजत नाही. इथे आपल्याला युनिव्हर्सलनं तो संपूर्ण संदेश क्लिअरली पाठवून दिलेला आहे की तुमची स्पिरिच्युअल ग्रोथ व्हायला लागलेली आहे, तुमच्या इनर व्हॉइसच्या माध्यमातून, तुमच्या इंट्युशनच्या माध्यमातूनच तुम्हाला युनिव्हर्सल गाईडलाईन करणार आहे. तर या गोष्टीसाठी आपल्याला तयार राहायसाठी सांगितलेलं आहे. आपल्याला पास्ट लाईफची एनर्जी आलेली आहे. ज्या गोष्टी तुमच्या पास्ट लाईफमध्ये झालेल्या आहे पुन्हा पुन्हा त्या गोष्टी आपल्याला उघडत बसू नका, त्या गोष्टी सोडून द्या, त्या लोकांना माफ करून टाका, त्या लोकांचा राग द्वेष मनामध्ये ठेवू नका. कारण ज्या ज्या वेळेला तुम्ही त्या लोकांना माफ करचाल त्याच वेळेला तुमच्या जीवनामध्ये पुढं जे एक पॉझिटिव्ह अपॉर्च्युनिटी जे यायला लागलेले आहे ते गोल्डन संधी म्हणून तुमच्या जीवनामध्ये यायला लागलेला आहे. तो दरवाजा वाजवून नॉकनॉक करून तिथूनच पुन्हा ते परत फिरू शकतात. तर तुम्ही या लोकांना जोपर्यंत माफ करत नाही तोपर्यंत तुमचा दरवाजा जो हृदयाचा आहे तो खुला होणार नाही. आणि स्पिरिच्युअली ग्रोथ ॲक्च्युली यावर्षी जी अवेकन हो तुमची व्हायला लागलेली आहे त्या गोष्टीचा तुम्हाला जो फायदा होणार आहे आणि त्या स्पिरिच्युअलिटी ग्रोथच्या माध्यमातून तुमचा जो सेन्स सिक्स सेन्स जागृत होणार आहे त्याच्यातून तुम्हाला अँसेस्टर, युनिव्हर्सल, इष्ट देवी देवता, निसर्गातील ज्ञात अज्ञात अद्भुत शक्ती ज्या एक तुम्हाला गाईडलाईनच्या माध्यमातून तुम्हाला गाईड करण्यासाठी येणार आहे, हा एक रस्ता तुमच्यासाठी जो पाठवून दिलेला आहे तर तो रस्ता तुमचा तुम्ही थोडासा त्याच्यामध्ये एक डिस्टर्बन्स आणू शकता. त्यामुळं ज्या लोकांनी आपल्याबरोबर थोडा धोका दिलेला आहे त्या लोकांना तुम्ही माफ करा आणि तुम्ही पुढे जाण्यासाठी सांगायला लागलेला आहे. कारण हार्मोनीचा रस्ता तुमचा ओपन पूर्णपणे व्हायला लागलेला आहे. बरीच नवीन नवीन लोकं तुमच्या लाईफमध्ये पुन्हा येऊन जोडायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत आणि ते दोन हजार चोवीस या वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये हे लोकं येणार आहेत. कंपॅरिझन करण्याची जी एक तुमची थोडीशी सवय आहे ते कंपॅरिझन कोणाशी करू नका. तुम्ही एक पूर्णपणे एक वेगळी व्यक्ती आहात. एक स्वतःचं जे आहे क्रिएटिव्हिटी जी आहे ती तुम्ही स्वतःची ओळखा. तुमचा छंद कशा पद्धतीचा आहे किंवा तुम्ही कशामध्ये करिअर करू शकता किंवा तुम्ही आणखीन बेटर जर बिझनेसमध्ये असेल किंवा एज्युकेशनमध्ये असेल किंवा करिअरच्या कुठल्या पण पाथवर तुम्ही असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये बेस्ट काय करू शकता. इथे तुमचा जो आहे इथे सिक्स सेन्स जागृत होणार आहे. कारण इथं हार्मोनीची आपल्याला एनर्जी जी निघून आलेली आहे ती हे सांगायला लागलेलं आहे की आपली जी आहे एक आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक जागृती जी आहे ती जागृत व्हायला लागलेली आहे. तर त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या, लक्ष देणं फार गरजेचं आहे. ब्रेकथ्रूची एनर्जी आपल्याकडे निघून आलेला आहे. जो काही प्रसंग आपल्या जीवनामध्ये आतापर्यंत जो घडत गेलेला आहे काय त्या गोष्टीमधून बाहेर पडा आणि तो ब्रेक थ्रू करा. ती एक जी वॉल तुम्ही तयार केलेली आहे ती वॉल कम्प्लीटपणे तोडून बाहेर या. त्याच्यानंतर तुमची जी एक एनर्जी जी तुमच्याकडे यायला लागलेली आहे ती अतिशय सुंदर एनर्जी आपल्या लाईफमध्ये एनर्जी यायला लागलेली आहे ती तुम्ही अट्रॅक्ट करा. एक मॅच्युरिटी लेवल तुमची ज्याप्रमाणे वाढणार आहे आणि आजची एनर्जी जी ही आपल्याला नथिंगनेसची जी एनर्जी आपल्याकडे जी निघून आलेली आहे ती हे सांगायला लागलेली आहे. ॲक्च्युली हे जे आहे ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आपल्याला निघून यायला लागलेली आहे. ह्या जेव्हा गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत असतात, कठीण प्रसंग आपल्या लाईफमध्ये जेव्हा येत असतात तेव्हा आपल्याला हे समजत असतं की आपण कुठे चाललेलो आहोत. हे जग आपल्याला एक्सपिरियन्स देत असतं, ते आपल्याला शहाणं करत असतं, ते एक आपल्याला विजडम देत असतं. कारण इथे जे आपल्याला त्याच्या पुढची एनर्जी आलेली आहे, एक फ्रेंडलीनेसची एनर्जी निघून आलेली आहे. युनिव्हर्सल अँसेस्टर जी एनर्जी आहे तुमच्या पूर्णपणे पाठीमागं आहे. फक्त तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी त्याच्याकडे पहा, वाईजली त्याच्याकडे बघा, मॅच्युरिटीनं त्याच्याकडे बघा. ह्या गोष्टी जर तुम्ही बघितलेला आहात तर मुळात तुम्ही जे एक दुःखातून जे चाललेलं आहे तुमची ती चेन जी आहे ती ब्रेक होणे इथं फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर आपल्याला जेव्हा त्याच्यातून तुम्ही बाहेर पडताल तेव्हा एक पॉझिटिव्ह रस्ता आपल्यासाठी पूर्णपणे खुला होणार आहे. आणि तुम्ही जी गोष्ट एक मागचाल, जे मॅनिफेस्ट करचाल, जे युनिव्हर्सलकडे त्या गोष्टी पाठवचाल, ज्यासाठी तुम्ही ट्राय करचाल, ती गोष्ट आपल्याकडे एक पॉझिटिव्हली एक सक्सेसच्या स्वरूपामध्ये आपल्याकडे येत आहे. कारण आता आपल्याला कुणाला घाबरायची इथे गरज नाही. ही आपल्याला युनिव्हर्सलनं पाठवून दिलेली एनर्जी आपल्याला सांगत आहे. कारण सक्सेस दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आपल्या लाईफमध्ये प्रवेश करायला लागलेला आहे. ह्या मुळात ह्या एनर्जीतून बाहेर तुम्ही पडा आणि एक पॉझिटिव्ह गोष्टीकडे अट्रॅक्ट व्हायला चालू करा. तर ही होती आपली साधारणपणे वृषभ राशीच्या रिलेटेड जी एनर्जी निघून आलेली आहे ती एनर्जी इथे निघून आलेली आहे. तर इथं जे मेन आपल्याकडे जे निघून आलेला आहे, जो आपला फायनान्स प्रॉब्लेम चाललेला होता, जो आपला रिलेशन वाईज प्रॉब्लेम चालला होता, जो आपला बिझनेसमध्ये प्रॉब्लेम चालला होता, जो करिअरमध्ये प्रॉब्लेम चाललेला होता, तर तो जो तो जो प्रॉब्लेम चाललेला होता तर इथे कुठे ना कुठे तर तुम्ही स्वतःच त्याच्यातून जो मार्ग काढत राहणार आहात आणि त्या मार्गामध्ये जे एक तुम्हाला एक डिवाइन स्वरूपाची जी एनर्जी मिळत राहणार आहे, तर त्या डिवाइन स्वरूपच्या एनर्जीकडे आपल्याला अट्रॅक्ट व्हायचा प्रयत्न करण्यासाठी आपल्याला इथं युनिव्हर्सल आणि एंजल्स आपल्याला गाईडलाईनच्या माध्यमातून आपल्यासाठी हा मेसेज घेऊन आलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही याच्यामध्ये जाचाल तेव्हा स्वतःच्याच एक श्रेयानं, स्वतःच्याच कष्टानं, स्वतःच्याच परिश्रमानं तुमचं financial growth, relation growth, business growth, career growth सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतः ह्या गोष्टी ज्या एक डार्कनेसमध्ये गेलेल्या होत्या त्या तुम्हा पुन्हा एकदा एक सनलाईटच्या झोतामध्ये तुम्हाला घेऊन यायला लागलेल्या आहेत. तर ही होती आपली आजची वृषभ राशीची एनर्जी. याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह गोष्टी होत्या, काही आपल्याला निगेटिव्ह गोष्टी होत्या. तर जे आपल्याला रेझोनेट गोष्टी होतात त्या आपण ठेवून घ्या, जे आपल्याला रेझोनेट होत नाहीत ते आपण सोडून द्या. तर आज आपलं हे पूर्ण वृषभ राशीच्या रिलेटेड दोन हजार चोवीस या बाबतीचं प्रेडिक्शन मी द्यायचा इथे प्रयत्न केलेला आहे. पुन्हा आपण उद्याच्याला याच वेळेला याच टाईमला भेटूया मिथुन राशीबरोबर. Thank you very much. Thank you.